नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव अवकाली एक हजार नऊशे तीस क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, किमान दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. नंबर एक कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव अवकाली पाच हजार दोनशे सहा क्विंटल, कमाल दर एक हजार सहाशे एक रुपये, किमान दर सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली चार हजार चारशे दहा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. राहुरी वांबोरी अवकाली सहा हजार पासष्ट क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे. उन्हाळी कांदा.